नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे Shree Swami Samarth. मित्रांनो, कुंभ राशीचे संपूर्ण राशी भविष्य तेरा जुलै दोन हजार पंचवीस पासून शनी महाराज मीन राशीत वक्री होणार असून कुंभ राशीसाठी एकशे सदोतीस दिवस अत्यंत जपून चालण्याचे आहे, कारण शनी आता तुमच्या द्वितीय स्थानात वक्री जात आहे. द्वितीय स्थान म्हणजे धनसंपत्ती आणि वाणीचा प्रभाव, कुटुंबाशी नातं आणि तुमचं पायाभूत मूल्यतंत्र. या काळ काळात आर्थिक तणाव, बोलण्यात कटुता किंवा घरामध्ये तणाव वाढण्याची शक्यता असते, कारण तेरा जुलैपासून पुढील एकशे सदोतीस दिवस शनी महाराज वक्री असतील. कुंभ राशीचे लोक बुद्धिमान असतात, फ्युचरिस्टिक असतात, विचार करणारे असतात, पण भावनांपासून थोडं दूर पळणारे असतात. पण शनी जेव्हा द्वितीयात वक्री जातो तेव्हा तो तुमचं घरकुल पुन्हा तपासतो, ज्यावर तुमच्या आयुष्याची आर्थिक, सामाजिक आणि भावनिक इमारत उभी आहे. या काळात जुने आर्थिक व्यवहार अडचणीत आणू शकतात. बोलण्यातून गैरसमज, कटुता किंवा नात्यामध्ये दुरावा निर्माण होऊ शकतो. शनी विचारतो, तुझी वाणी तुझ्या कर्मासारखी आहे का? जर नाही तर त्याचे परिणाम आता दिसू लागतील. म्हणूनच तेरा तारखेपासून पुढील एकशे सदोतीस दिवसात संयमाने बोला. पैशाबाबत स्पष्टता ठेवणं आणि घरच्या लोकांसोबत ताणतणाव न वाढवणं हे महत्त्वाचं ठरेल. शनिवारी शनी स्तोत्र, तिळाचा दिवा आणि विशेषतः घरात अन्नदान, वृद्ध कुटुंबियाची सेवा हे उपाय द्वितीय स्थानाच्या शनीसाठी अत्यंत प्रभावी ठरणार आहेत. कुंभ राशीने या काळात स्वतःच्या मूळ कुटुंब मूल्यांशी नातं जुळवावं, कारण शनी तुमचं मन, तुमची वाणी आणि तुमचं घर एकाच वेळी तपासतो. आता उरले फक्त काही दिवस आणि शनीच्या वक्री मार्गाचा शेवट जवळ येतोय. जर तुम्ही या काळात तुमची वाणी शुद्ध ठेवली, आर्थिक शिस्त पाळली आणि कुटुंबात सौहार्द राखलं तर शनी नक्कीच कृपा करेल. कुंभ राशीसाठी ही वेळ आहे आतल्या अशांततेपासून बाहेरील स्थिरतेकडे वाटचाल करण्याची. तर हे होतं कुंभ राशीचं शनी वक्री असतानाचं संपूर्ण राशी भविष्य. तुम्हाला माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.